नमस्कार मित्रांनो. अ, मित्रांनो अ, मी बोलतो आहे अमोल गावडे, सामाजिक संघर्ष यूट्यूब चॅनलवर. अ, सामाजिक संघर्ष यूट्यूब चॅनल जो आहे तो शक्यतो इथे लग्न जुळवले जातात. ॲक्च्युअल लग्न जुळणं खूप कठीण आहे, तरीसुद्धा आम्ही एक अशी शक्कल लढवली की यूट्यूबवरती आम्ही डायरेक्ट नवरा मुलांचे संपर्क शो करतो आहे. नंबर शो केल्यामुळे काय होतं, ज्या मुली मॅट्रोमनीमध्ये येत नाहीत, ज्या मुली म्हणजे विवाह केंद्रामध्ये येत नाहीत, त्या मुली तुम्हाला गुपचूपपणे बघू शकतात. मो पूर्णपणे मोफत आहे आणि मोफत असल्यामुळे डायरेक्ट मुली बघतात. तर असा तो विषय आहे. डायरेक्ट नंबर दिसतात त्यांना तुमचा, त्याच्यामुळे त्या मुली तुम्हाला कॉल करतात. तर आतापर्यंत म्हणजे नाही म्हटलं तरी बऱ्यापैकी मुली आम्हाला बघत आहेत आणि फक्त महिनाभरात ज्या मुली आम्हाला ज्या मुलींनी आम्हाला कॉल केला त्यांची मी या थोडक्यात यादी मी वाचून दाखवतो. महिनाभरात म्हणजे पूर्ण मुली वाचू शकत नाही मी. प्रचंड मुली आम्हाला आलेल्या आहेत, भरपूर मुलींनी आम्हाला कॉल केलेत आणि दर प्रत्येक महिन्यामध्ये प्रत्येक महिन्यामध्ये नवीन नवीन मुली येतच असतात. प्रचंड लोकं बघतायत, तर त्यामुळे कसं भरपूर फक्त आणि वधूंचीच मी जे हे आहे लिस्ट वाचतो आहे, कारण आम्ही वधूंचे जे बायोडाटा आहे ते शो करत नाही आहे, त्यामुळे वधूंची लिस्ट मी वाचून दाखवतो फक्त, त्याला बायोडाटा म्हणत नाही. बायोडाटा कशाला म्हणतात? डायरेक्ट फोन नंबर जो शो केला जातो, डायरेक्ट फोन नंबर म्हणजे संपूर्ण बायोडाटा, त्याला बायोडाटा म्हणतात. मी थोडक्यात माहिती वाचतो आहे, लक्ष देऊन ऐका. ही एक धुरी म्हणून मुलगी आहे, एकोणीसशे सहासष्टमधली आहे. एक मिनिट. धुरी जी मुलगी आहे एकोणीसशे सहासष्टमधली आहे, पाच तीन उंची आहे, बारावी शिक्षण आहे, नोकरी करते, अनमॅरिड आहे म्हणजे लग्न झालं नाही आहे. आणि ही मुलगी भंडारी जातीची असून ही मुंबईमधून बघते आम्हाला. मित्रांनो, तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला फक्त आणि फक्त जाहिरात द्यायची, एक सो छोटीशी जाहिरात द्यायची. जाहिरात दिलात की लग्न ॲटोमॅटिक जमणार. कारण काय, तुमचा नंबर त्या मुलींना दिसणार, याच मुलींना नाही, अजून भरपूर मुलींना दिसणार. दुसरं स्थळ आहे गावडे म्हणून आहे, ही आहे मिनल गावडे, ही एक्क्याऐंशीमधली आहे, बी कॉम झालेली आहे, पाच फूट उंची आहे, क्लार्कचं काम करते, वीस हजार पगार आहे, अनमॅरिड आहे, लग्न झालं नाही, मराठा समाजाची आहे आणि ही मुंबईवरनं आम्हाला बघत आहे.
आमचा सामाजिक संघर्ष चॅनल मुंबईवरनं ती बघते. आता पुढची मुलगी आहे पवार या नावाची, सरनेम पवार आहे तिचं. एकोणीसशे ब्याऐंशीमधली आहे, दहावी शिक्षण झालं आहे. ही सुद्धा अनमॅरिड आहे, लग्न झालेलं नाही, मराठा समाजाची आहे आणि ही मुलगी मुंबईवरनं बघते आपल्याला. मुंबईवरनं प्रचंड लोकं बघत आहेत. मुंबई आणि पुणे हे दोन मोठी शहर आहेत आणि महाराष्ट्रातली महत्त्वाची शहर आहेत. आणि आमची जाहिरात जी आहे जास्त करून आम्ही पुणे आणि मुंबईमध्ये जास्त होते. त्याचं कारण काय, पुणे आणि मुंबईवरनं जास्त लोकं आम्हाला कॉल करत असतात, त्यामुळे तिथे जाहिरात केलेली आहे. परंतु जालना, नाशिक, नांदेड, परभणी, अमरावती सगळीकडून आम्हाला बघतायत. सोलापूर, कोल्हापूर, सातारा, सांगली, मिरज, भरपूर, संभाजीनगर, सगळीकडून आम्हाला बघतायत. त्याशिवाय गुजरात, कोकण किनारपट्टी, त्याशिवाय परदेशात. मी हे सगळं सांगायला नको, यूट्यूब जिथे जिथे आहे तुम्ही लोकं बघताय, तुमच्या घरी यूट्यूब पोचलं आहे, जिथे जिथे यूट्यूब बघ पोचलेलं आहे आणि ज्या लोकांना मराठी कळतं ते लोकं आम्हाला बघतायत, प्रचंड प्रमाणात बघतात. त्यामुळे विशेष सांगायची गरज नाही. मी सगळी स्थळं वाचून दाखवणार नाही आहे, मी थोडक्यात काही झलक दाखवतो आहे. आणि मुलींचे बायोडाटा आम्ही शो करत नाही आहेत, हे लक्षात घ्या. हे जे बा हे जे लिस्ट वाचतो आहे याला बायोडाटा म्हणत नाहीत. तर आता कदरेकर म्हणून एक मुलगी आहे, एकोणीसशे शहाऐंशीमधली आहे, पाच फूट सहा इंच, पी एच डी केलं आहे, गव्हर्मेंट सर्वंट आहे, ऐंशी हजार. हिचं लग्न झालं नाही, भंडारी आहे आणि ही डोंबिवलीवरनं आम्हाला बघते. डोंबिवली म्हणजे मुंबईमध्ये आलं, ठाणेमध्ये. तर दुसरी आहे सुतार, सुतार समाजाची मुलगी आहे. ती मुलगी आम्हाला बघत आहे. एकोणीसशे चौऱ्याऐंशीमधली आहे, पाच फूट पाच इंच उंची, बारावी शिक्षण झालं आहे, जॉब करते, दहा हजार पगार आहे. ही विधवा आहे, नवरा नाही आहे तिला, सुतार समाजाची आहे आणि ही पुणेवरनं आम्हाला बघत आहे. त्यानंतर जी मुलगी आहे केरकर, केरकर मुलगी आहे, न एकोणीसशे नव्वदमधली आहे, पाच फूट पाच इंच, बी कॉम आहे, लग्न झालेलं नाही आहे, मर भंडारी आहे, पुणेवरनं ही आम्हाला बघत आहे. त्यानंतर अडकर म्हणून एक मुलगी आहे, एक एकोणीसशे एक्याण्णवमधली आहे, पाच फूट पा चार इंच, हॉटेल मॅनेजमेंट केलं आहे, जॉब करते ती, पस्तीस हजार. शि लग्न झालेलं नाही आहे तिचं आणि मराठा समाजाची आहे, मुंबईवरनं ती बघत आहे आम्हाला.
वेंगुर्लेकर म्हणून एक मुलगी आहे, एकोणीसशे सत्त्याऐंशीमधली आहे, पाच तीन उंची, बारावी शिक्षण झालं आहे, नोकरी करते, दहा हजार, लग्न झालेलं नाही आहे, भंडारी आहे आणि ही मुंबईवरनं आमचा चॅनल पाहत आहे. मित्रांनो, सामाजिक संघर्ष चॅनल मुलींना पूर्णपणे मोफत असल्यामुळे मुली बघतात. मुलां मुलांचं काय होतं, मुलं फक्त वधूंचे व्हिडिओ बघतात. परंतु मित्रांनो, जर तुम्हाला खरंच लग्न करायचं आहे तर एक व्हिडिओ फक्त मुलाचा बघा, एक व्हिडिओ बघा फक्त, मग तुमच्या लक्षात येईल आम्ही काय करतो आहे. आम्ही काय करतो, जे मुलांचे बायोडाटा आहेत ते आम्ही डायरेक्ट शो करतो आहे हे सगळ्यांना माहिती आहे, पण त्यावरती आम्ही डायरेक्ट नवरा मुलाचा संपर्क शो करतो आहे आणि हे फक्त मुलींना माहिती आहे. कारण काय, मुली मन लावून बघतात, खरोखर बघतात आणि अभ्यास करतात मुली. त्यामुळे मुलींना, बऱ्याच मुलींना माहिती आहे की खरे नंबर देणारं एकमेव विवाह मंडळ आहे ते म्हणजे आमचं आहे, सामाजिक संघर्ष. तर मित्रांनो, पुढची जी मुलगी आहे ती भोर नावाची आहे, सरनेम भोर आहे तिचं. ही मुलगी एकोणीसशे ऐंशीमधली आहे, पाच फूट एक इंच, बी एम एस झाली, डॉक्टर आहे, पन्नास हजार, लग्न झालेलं नाही तिचं, मराठा समाजाची आहे आणि ही मुलगी आम्हाला पुणेवरनं बघत आहे, पुण्यातून बघते. तर त्याच्यानंतर जी मुलगी आहे पावसकर आहे, एकोणीसशे नऊ नव्वदमधली आहे, पाच फूट सात इंच, बी इंजिनियर आहे, सिव्हिल इंजिनियर आहे ती, चाळीस हजार पगार आहे तिला, लग्न झालेलं नाही आहे, मराठा समाजाची आहे, पुणेमधून ती आमचा चॅनल बघत आहे. सामाजिक संघर्ष हा चॅनल असा आहे की तिथे डायरेक्ट नवरा मुलाचे संपर्क शो केले जातात, त्यामुळे प्रचंड मुली बघतात, कारण मुली मिळत नाहीत या उद्देशाने आम्ही काय केलं, डायरेक्ट नवरा मुलांचे संपर्क शो केले, कारण मुलींना आवड निर्माण व्हावी चॅनलची आणि म्हणून आम्ही ते शो केलेत. त्यामुळे प्रचंड मुली आम्हाला बघत आहेत. मित्रांनो, यादी संपणार नाही एवढी मोठी यादी आहे. मी फक्त किरकोळ म्हणजे या महिन्यामध्ये जे लोक आम्हाला बघतायत त्या लोकांची किरकोळ यादी मी वाचून दाखवतो, पूर्ण यादी मी वाचू शकत नाही. कारण काय, कारण भली मोठी लिस्ट आहे, सगळं वाचणं शक्य होणार नाही. तर मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्र आम्हाला बघत आहे हे लक्षात घ्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं, परदेशातसुद्धा आम्ही आहोत, परदेशातसुद्धा आम्हाला बघत आहेत लोकं. तर प्रचंड व्हिडिओ आहेत. आतापर्यंत आम्ही आठशे व्हिडिओ टाकलेत. आता या क्षणाला आम्ही आठशे व्हिडिओ टाकलेत, त्यापैकी प्रचंड व्हिडिओ जाहिरातचे आहेत. आणि मित्रांनो, जे लोक फसवणूक करतात त्यांचेसुद्धा व्हिडिओ मी टाकलेले आहेत. जे लोक फसवणूक करतात, लोकांना लुटत आहेत, त्यांचे व्हिडिओसुद्धा आम्ही टाकलेले आहेत. ते व्हिडिओसुद्धा बघा तुम्ही, म्हणजे तुम्हाला कळेल की लोक कसं फसवतात, लोकांना कसं चुना लावत आहेत. आम्ही चुना लावण्याचे धंदे आम्ही करत नाही, कारण आम्ही जे काय करतो, डायरेक्ट नवरा मुलाचा संपर्क शो करणारा संपूर्ण भारतातील एकमेव चॅनल आहे सामाजिक संघर्ष.
त्यामुळे मित्रांनो, जर तुम्हाला भरपूर बायोडाटा बघायचे असतील किंवा आमच्या टचमध्ये राहायचं असेल, आमचे व्हिडिओ बघायचे असतील किंवा आमच्या व्हिडिओंची तुम्हाला गरज असेल, तुम्ही काय करायचं आहे, फक्त एकदा चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. फक्त सबस्क्राईब, एकदा सबस्क्राईब करा, ॲटोमॅटिक तुम्हाला भरपूर व्हिडिओ दिसणार दिसणार सगळे. आम्ही इथे काय करतो सगळं तुम्हाला कळत राहणार. काही जरी इकडे केलं तरी तुम्हाला ते कळणार आहे. त्यामुळे तुम्ही सबस्क्राईब करण्याचा प्रयत्न करा. फार सोपं आहे. जर तुम्हाला सबस्क्राईब करता येत नसेल तर फक्त आजूबाजूला कोण जी मुलं आहेत त्यांना विचारा सबस्क्राईब कसं करतात. जर तुम्ही चॅनल विसरला असाल तर फक्त लक्षात ठेवा, सामाजिक संघर्ष, कुठेतरी वहीमध्ये लिहून ठेवा सामाजिक संघर्ष. सर्च करायचं यूट्यूबला आणि काय करायचं, सबस्क्राईब करून ठेवायचं. एकदाच करायचं आहे, फक्त एकदाच सबस्क्राईब करायचं आहे, पुन्हा पुन्हा करायचं नाही आहे. त्यामुळे तुम्हाला कायम स्थळं दिसत राहणार, कायम नवीन आणि खरी स्थळं. मित्रांनो, जर मी खोटं काही टाकलं, जर मी फसवतो लोकांना असं वाटलं तर खालती लिहा की अमोल गावडे लोकांना फसवत आहे. बिंदास लिहू शकता, कारण आम्ही तो धंदा करत नाही आहे. जे काय आहे ते समोर मांडतोय. त्याच्यानंतर त्याच्यानंतर जी मुलगी आहे पेडणेकर म्हणून आहे, एकोणीसशे शहात्तरमधली आहे, पाच दोन उंची, बी ए झालेली आहे, नोकरी करते, विधवा आहे, भंडारी आहे आणि ही मुंबईवरनं आम्हाला पाहत आहे. आमचा जो चॅनल आहे सामाजिक संघर्ष, ही मुंबईवरनं बघते. मित्रांनो, वधूंचे फोन नंबर आम्ही कोणाला देत नाही आहोत. मग लग्न जमणार कसे? तुम्ही काय करायचं आहे, तुमचा बायोडाटा तुम्ही शो करायचा आहे. ज्याला गरज आहे त्यांचं सांगतोय मी, बाकीच्यांचं सांगत नाही आहे. त्यामुळे कुणी आमच्याकडे फोन नंबर मागू नका. तुम्ही काय करायचं आहे, तुमचा जो बायोडाटा आहे म्हणजे तुमची जी माहिती आहे ती आम्हाला सांगायची आहे, पण केव्हा सांगायची आहे, जर तुम्ही पे करू शकत असाल तर. आमचं ठराविक पेमेंट आहे, छोटंसं पेमेंट आहे, ते पेमेंट तुम्ही करायचं आहे. आणि पेमेंट केलात की आम्ही काय करणार, तुमचा बायोडाटा लोकांना सांगणार, आम्ही आमच्या यूट्यूबमार्फत सांगणार. यूट्यूब तुम्हाला माहिती आहे प्रत्येक मोबाईलमध्ये आहे, त्यामुळे तुम्ही भरपूर लोकांपर्यंत पोहोचणार आणि त्यामुळे तुमचं लग्न ॲटोमॅटिक जमणार. कारण काय, कारण तुमचा नंबर त्यांना दिसणार. नवरा मुलाचा संपर्क डायरेक्ट तुमचा नंबर तिथे शो केला जातो आणि तो त्यांना दिसणार. नाहीतर बरेच मॅट्रोमनी, बरेच विवाह मंडळ काय करतात, तुमचा जो बायोडाटा आहे तो फाईलला लावून ठेवतात आणि तो कोणाला दाखवत नाहीत आणि दाखवायचे सुद्धा पैसे घेतात. त्यामुळे मुली तिथे जात नाहीत, कारण मुलींना फुकट पाहिजे, त्यामुळे मुली तिथे जात नाहीत. एक हे बघा, एक साधी गोष्ट लक्षात घ्या, आज मुली मिळत नाहीत, वधू मिळत नाहीत, मग त्या वधूंसाठी काहीतरी केलं पाहिजे आणि म्हणून आम्ही हे काम करतोय की वधूंसाठी पूर्णपणे मोफत सुविधा आम्ही करून ठेवली, त्यामुळे त्या सुविधेचा लाभ मुली घेत आहेत. मुलींना सांगायची गरज नाही की तुम्ही लाभ घ्या म्हणून, कारण काय, वधूंना पूर्णपणे फुकट बायोडाटा मिळत आहे डायरेक्ट फोन नंबर सहित. आणि हे एकमेव चॅनल आहे आणि फसवाफसवीचे धंदे इथे नाहीत, कारण काय, डायरेक्ट आम्ही नंबर शो करतोय.
बरं, तर त्याच्यानंतर त्यानंतर एक मुलगी आहे, खोत म्हणून आहे, खोत म्हणून एक मुलगी आहे. ती मुलगी आहे एकोणीसशे एकोणऐंशी, पाच तीन उंची आहे, बी ए झालेली आहे, नोक नोकरी करते, लग्न झालेलं नाही आहे, मराठा समाजाची आहे आणि ही मुलगीसुद्धा आम्हाला मुंबईवरनं बघते. कळलं ना? ही मुलगीसुद्धा आम्हाला मुंबईवरनं बघते. मित्रांनो, असं नाही आहे की फक्त मुंबईवरनं बघतायत, संपूर्ण महाराष्ट्र आम्हाला बघत आहे. मी हे मी फक्त मुंबई चे सर्च केलं आहे, मुंबई आणि पुणेचं सर्च केलं आहे इथे. त्यामुळे माझ्या लॅपटॉपमध्ये मुंबई आणि पुण्याचं भलं मोठं कॅटलॉग आलं आहे, जे आत्ता आत्ता मुली या पाहत आहेत. कळलं ना? परंतु आम्हाला संपूर्ण महाराष्ट्रातून प्रचंड मुलींचे कॉल आलेले आहेत ऑलरेडी. फक्त एवढंच की आम्ही त्यांचे नंबर देणार आहे. आमच्याजवळ नंबर आहेत, आमच्याजवळ या सगळ्या मुलींचे नंबर आहेत, पण कृपया आमच्याकडे मागू नका, आम्ही ते देणार नाही. कारण वधूचे किंवा वराचे संपर्क आम्ही स्वतः शो करत नाही. तुम्ही तुमचं बघून घ्या, कळलं? कारण कुठलीही जबाबदारी आम्ही घेत नाही. आजच्या घडीला फ्रॉड भरपूर चालले आहेत, आम्ही कुणाची जबाबदारी घेत नाही. आमच्यावर जर विश्वास असेल तर तुम्ही एक छोटीशी जाहिरात द्या, ॲटोमॅटिक तुमचं लग्न जुळणार आहे, हे लक्षात ठेवा. तुम्ही काय करा, सामाजिक संघर्ष हा यूट्यूब चॅनल बघा, तुमच्या लक्षात येईल. सं संघर्षावर क्लिक मारलात सामाजिक संघर्षावरती की व्हिडिओमध्ये जायचं आणि व्हिडिओ कसे टाकले ते बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आम्ही काय करतोय, आम्ही कुणाला चुना लावत नाही. त्यानंतर राजपुरे म्हणून एक मुलगी आहे, एकोणीसशे शहाऐंशीमधली, पाच तीन उंची आहे, एम एस सी झालेली आहे, जॉब करते, चाळीस हजार, अनमॅरिड आहे, मराठा समाजाची आहे आणि ही पुण्यातून बघते आम्हाला. त्यानंतर आहे मुलगी नार्वेकर आहे, एकोणीसशे ब्याऐंशीमधली आहे, पाच तीन उंची आहे, दहावी आहे, जॉब करते, पन्नास हजार. हे बघा मित्रांनो, दहावी मुलगीसुद्धा पन्नास हजार कमवते, लग्न झालेलं नाही, मराठा आहे आणि पुणेमधून ती आम्हाला बघते. त्यानंतर मांजरेकर म्हणून आहे, एकोणीसशे सत्त्याहत्तरमधली आहे, पाच फूट चार इंच, बारावी शिक्षण आहे, बी बारावी शिक्षण आहे, जॉब करते, लग्न झालेलं नाही, भंडारी आहे आणि मुंबईवरनं ती आम्हाला पाहत आहे. त्यानंतर मुंबईची मुलगी आहे, सोनसूरकर म्हणून आहे, एकोणीसशे चौऱ्याहत्तर आहे, पाच फूट उंची आहे, दहावी झालेली आहे, जॉब करते, दहा हजार पगार, लग्न झालेलं नाही, भंडारी आहे आणि ती मुंबईतून बघत आहे आम्हाला. कळलं मित्रांनो? मी जास्त नाही बोलत मी, कारण या थोड्याशा मुली मी झलक म्हणून तुम्हाला वाचून दाखवल्या, पण भली मोठी यादी आहे. यादी वाचून संपणार नाही, व्हिडिओ लांबणार. खूप खूप मुलींनी आम्हाला कॉल केलेले आहेत, प्रचंड मुलींनी कॉल केले आहेत. मित्रांनो, आज नाही म्हटलं तरी पाव टक्के आपण पकडूया मुली आम्हाला बघत आहेत. जे आम्हाला मुलं मुली बघतात यूट्यूबवरती, त्यामध्ये बऱ्यापैकी मुलींचं प्रमाण आहे. वास्तविक निम्म आहे प्रमाण, निम निम्मच पकडायला हरकत नाही, पण आम्ही तसं सांगत नाही, पाव टक्के आम्हाला मुली बघतात असं पकडूया आपण. तुम्हाला माहिती आहे, मी मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं आहे, मी सरासरी किती मुली बघतात आम्हाला, किती मुलं बघतात, हे सगळं सांगितलेलं आहे. पण मी तेवढं विचार करत नाही. आपण आपण पकडूया की आपल्याला पंचवीस टक्के मुली बघतात. किती? पंचवीस टक्के बघतात, बाकी सगळी मुलं बघतात असं पकडूया. पण मित्रांनो, तसं बघितलं तर त्यामध्ये वात्रट मुलं पण भरपूर आहेत. त्यामुळे जर खरं प्रमाण बघाल तर पन्नास टक्केपेक्षा जास्त मुली आम्हाला बघत आहेत. आता तुम्ही म्हणाल की मुली मिळत नाही तुम्हाला, मग मुली एवढ्या कशा काय बघतात? तर त्याचं कारण एक आहे की आम्ही एक बायोडाटा असतो तुमचा, मुलाचा जो बायोडाटा घेतो, ज्याची जाहिरात घेतो, ज्याची पेमेंट घेतो, त्याचा बायोडाटा आम्ही शो करतो आणि शो केल्यानंतर त्या मुलाला पाचशे सहाशे मुली बघतात किंवा हजार मुली बघतात, बऱ्यापैकी मुली बघतात. म्हणजे याचा अर्थ काय, एका मुलाला एवढ्या मुली बघतायत म्हणजे याचा अर्थ काय की मुलींची संख्या जास्त आहे आमच्याकडे, मुली भरपूर आम्हाला कॉल करत असतात, हे सिद्ध झालं. कळलं ना? हे वेगळं सांगायची गरज नाही, कारण तुम्ही जर तुम्ही व्हिडिओ बघणार असाल तर सामाजिक संघर्षावरती जा, तुमच्या लक्षात येईल किती मुली बघतात आम्हाला, कारण विजिट दिसतात. कुठल्याही मुलाचा व्हिडिओ मुलगा बघत नाही, तुम्ही स्वतःवरून एक विचार करू शकता. कारण तुम्ही मुलांचे व्हिडिओ बघता का? नाही बघत, कारण तुम्हाला वधूची गरज आहे. मग त्याच्यावरून ओळखा की मुली फक्त आणि फक्त मुली बघतायत मुलाला आणि मुल मुल मुलीला मुलगा बघतोय, हे लक्षात घ्या. कळलं ना? तर त्याच्यामुळे कसं जे काय खरं प्रमाण आहे ते तुम्हाला व्ह्यूवर दिसेल, किती विजिट पडतात त्याच्यावर दिसेल. कळलं ना? जिथे तुम्हाला बघत नव्हते ते ते बघत असतात मुली. दुसरी गोष्ट, समोरून मुली स्वतः कॉल करतात, मुली किंवा मुलीचे पालक स्वतः कॉल करतात. हे असं फक्त आमच्या चॅनलवर घडतं आहे, बाकी कुठेही गेलात तरी तुमचा बायोडाटा दाखवला जात नाही, हे लक्षात घ्या. हं? ज्यांना ज्यांना पटतं आहे त्यांनी कृपया जाहिरात द्यायची, उगाच वायफळ कॉल करू नका, कृपया वायफळ कॉल करू नका, आम्हाला तितका वेळ नाही आहे. आणि आम्ही तुमचा फोन जर वायफळ कॉल करणार असाल तर आम्ही तुमचा फोन ब्लॉक करणार, लगेच ब्लॉक करणार, हे लक्षात घ्या. त्यामुळे वायफळ कॉल करत राहू नका. धन्यवाद.